हॅलो हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण गवार, मटकी आणि बटाटा हे तिन्ही मिळून मिक्स अशी भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी शेंगदाणे घेतलेले आहे, ते आता प्रथम तव्यावर भाजून घेऊ. शेंगदाणे भाजतायत तोपर्यंत आपण बटाट्याची बटाटा चिरून घेऊया. मी हा एक मोठा बटाटा घेतलेला आहे, त्याच्यात आपण साल काढून घेऊया. साल काढले ना तर पटकन बटाटा पण शिजतो. या सालीला माती पण खूप असते. हे सर्व बटाट्याची मी साल काढून घेतलेली आहे. आता आपण तो चिरून घेऊया. हे बघा, एका बटाट्याच्या दोन भाग करून नंतर असे छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या. हे पहा, ह्या अशा फोडी करून घ्यायच्या. तुम्ही कधी मिक्स अशी भाजी केली नसेल, बटाटा, मटकी आणि गवार. हे बघा, मोठा बटाटा होता त्यामुळे जास्त फोडी झाल्या. हे बघा, गवार आणि मटकी, त्याच्यात आपण बटाटा घेऊया आणि तिन्ही हे सर्व असं स्वच्छ असं धुवून घेऊ. तर आपले शेंगदाणे पण भाजून झालेले आहे. मी आता हे तिन्ही धुवून घेते व्यवस्थित. हे पहा, भाजी मी धुवून घेतलेली आहे गवार बटाटा. आता ते धुवून घेतल्यामुळे ते पाणी आहे त्याला, ते पाणी सुकून जाईपर्यंत आपण गरम करून घ्यायची गवार आणि नंतर तेल घालायचे. आता ते भाजी कोरडी होईपर्यंत आपण हलवत राहूया. हे पहा, आता आहे ना तोपर्यंत मी शेंगदाणे भाजले होते ना, त्याचे बारीक कूट करून घेते. हे पहा, आता आपण तेल घालून घेणार आहोत. आता बघा, त्यातलं पाणी गेलेलं आहे, सुकलंय. ह्या अशी मिक्स भाजी छान लागते. तेलामध्ये आता चांगलं आपण परतून घेणार आहोत, म्हणजे चांगली टेस्ट येते. बटाटे, गवार, मटकी अशी भाजी चांगली परतून निघाली पाहिजे, भाजून निघली पाहिजे चांगली.
आता याच्यामध्ये आपण बघा हे मसाले घालणार आहोत. त्यासाठी बाजूला साईडला करायचं असं तेलामध्ये. आता त्यात जिरी मोहरी घालणार आहोत आपण. मोहरी अर्धा चमचा, जिरा अर्धा चमचा, इथे असं आलं लसूण पेस्ट घालणार आहोत. आलं आणि लसूण मी किसून घेतलं होतं. सर्व आता मिक्स करू, हे सगळं व्यवस्थित परतून घेऊया. छान असा सुगंध सुटेपर्यंत, वास सुटेपर्यंत असं परतत राहायचंय. बटाटे गवार हे चांगली भाजली गेली पाहिजे, परतून निघली पाहिजे चांगली. हे पहा आता चांगलं परतून झालेलं आहे. आपलं हिंग घालायचं राहिलं, हिंग घालून घ्यायचं आहे. भाजीमध्ये हिंगाचा खूप मोठा रोल आहे, पोट साफ होण्यासाठी पण चांगला असतो, अन्न पचन होण्यासाठी. चांगलंच आपलं परतून झालेलं आहे आता. आता आपण त्यात मसाले घालून घेऊ. आम्हाला जरा तिखट भाजी आवडते म्हणून मी दोन चमचे कांदा लसूण मसाला घालतीये. एक चमचा घरगुती मसाला आहे माझा, होममेड मसाला. धना पावडर एक चमचा आणि हळद पावडर एक चमचा, ते एक चमचा नाही थोडी पाव चमचा हळद. सगळे मसाले एकत्र करून घ्यायचे आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये. आता मसाले घातल्यावर पण एखादा मिनिट चांगलं परतून घ्यायचंय. आता मीठ घालूया. तुम्हाला सुकी भाजी करायची असली सुकी पण करू शकता, थोडंसं पाणी घालून शिजवून घ्यायची आहे. आणि रस्सा करायचा असेल तो पण चालतो. मीठ घालून घेऊ, चवीनुसार मीठ घाला.
आता पाणी घालून घेऊ. मी जास्त रस्सा पण करणार नाही आणि जास्त सुकी पण करणार नाही, अशी लथपथीत करणार आहे. त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. हे पहा, आता आपल्याला उकळी आलेली आहे गवारीच्या भाजीला. त्याच्यामध्ये ना आता उकळी आल्यावर आपण मग अशी भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, तीन चार चमचे. हे पहा, भरपूर अशी कोथिंबीर घालायची. आता याच्यावर झाकण ठेवून आपण मस्त अशी शिजून देऊ. तीन ते चार मिनटं तरी लागतील ही भाजी होण्यासाठी. तुम्हाला जर ही भाजी आवडली ना माझी तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला रोजचे माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. आता त्याच्यावर मी झाकण ठेवतीये. हे पहा, आपली गवारीची भाजी झालेली आहे. बटाटे पण शिजलेले आहेत. हे बघा, लगेच तुकडा पडतोय. छान असं गवार आणि बटाटा शिजून झालेला आहे. तरी पण बघा किती छान आलेली आहे. एकदम अशी टेस्टी भाजी होते ही, भाकरी बरोबर चपाती बरोबर छानच. आपली बटाटा मटकी बटाटा रस्सा तयार झालेला आहे.